आंतरराष्ट्रीय किनारपट्टी स्वच्छता दिनानिमित्त देशातल्या किनारपट्टीवरच्या सर्व 13 राज्यांमध्ये आज स्वच्छता मोहीम राबवली जात आहे. राज्यातही सागरी किनाऱ्यावरील सर्व जिल्ह्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून सागरी किनारा स्वच्छता मोहीम राबवण्यात येत आहे. जुहू किनारपट्टीवरच्या स्वच्छता मोहिमेत लोकप्रतिनिधी, युवा संघटना, राष्ट्रीय छात्र सेना यांच्यासमवेत सागरी सुरक्षा दल देखील सहभागी झालं. यात विद्यार्थ्यांचाही उल्लेखनीय सहभाग होता.
इथे फक्त हे शिकायला भेटते आम्हाला की पूर्ण आपल्याला क्लीननेस ठेवायला पाहिजे. ते काही पण असू दे, आपले भारत आहे, आपल्याला क्लीननेस ठेवायलाच हवं फॉर our future generation. तर ते आपल्यासाठी चांगलं आहे आणि आपल्या पिढींसाठी सुद्धा चांगलं आहे ते.
सरकारने, शासनाने एक चांगला उपक्रम स्वच्छताचा राबवलेला आहे. मुख्यमंत्री शिंदेंनी आणि गव्हर्नर साहेबांनी आम्हाला एक चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे की स्वच्छता कशी पाळायची. आम्हाला एक शपथही त्यांनी दिलेली आहे आणि म्हणून आता आम्ही एक बीच क्लिनिंग उपक्रम राबवतोय.
मुंबईचे 7 डिस्ट्रिक्ट म्हणून कोस्टल लाईन आहे 720 किलोमीटर. तर आता किती कचरा आणि हे फैलायला, त्यामुळे जीवजंतू सगळे मरायला आले आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांना मिळून आहे ना बीच क्लीनअप करायला पाहिजे मतलब. त्यामुळे आमच्या पुढच्या पिढीला पण आहे ना समुद्राचा आनंद भेटायला पाहिजे. मतलब अशा घाण जागेवरती आम्हाला मुलांना आहे ना रोग होऊ शकतो, ताप चढू शकतो. त्यामुळे बीच क्लीनअप हे लय जरुरी आहे.